नमस्कार. का कृत्रिम सांधेरोपण किंवा जॉईंट रिप्लेसमेंट केल्यानंतर पेशंटला जी रिकव्हरी कशी असते आणि वेदना कितपत असतात याच्याबद्दल अ, थोडी इन्फॉर्मेशन आहे. अ, सांधेरोपण केल्यानंतर आता पूर्वीसारखं जे सांधेरोपण करत होतो त्याच्यापेक्षा आता ऑपरेशनमध्ये बरेच प्रिसिजन आलेलं आहे. कमी कटमध्ये, मसल जास्त कट न करता आपण ऑपरेशन करतो. इम्प्लांट डिझाईनमध्ये जास्त प्रमाणात मध्ये आपल्याला डेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच्यामुळे अ, आणि आपण ऑपरेशनच्या अ, दिवशी, म्हणजे ऑपरेशन करताना भुलीच्या वाटे आपण एक सुईसारखी का अ, जी पाईप असते ते पाठीमध्ये ठेवतो, ते अ, जेणेकरून आपल्याला तीन ते चार दिवसामध्ये जे ऑपरेशननंतर वेदना असतात त्या वेदना होत नाहीत. आणि रिकव्हरी म्हटलं तर एका दिव डे वनला आपण पेशंटला वॉकरच्या सहाय्याने चालवू शकतो. डे टूला आपण अ, त्यांना कमोड ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते इंडे इंडिपेंडंट होतील. आणि डे थ्रीला आपण स्टेप्स क्लाइम्बिंग, म्हणजे पायऱ्या चढणे, पायऱ्या उतरणे हा व्यायाम त्यांच्याकडून करून घेतो. तर ऑलमोस्ट एक दहा दिवसापर्यंत हा वॉकर आपल्याला वापरायचा असतो. दहा दिवसानंतर अ, आपण वॉकर सोडतो. टम कंप्लीट रिकव्हरीला तीन आठवडे, दोन ते तीन आठवडे जातात. तीन आठवड्यामध्ये पेशंट इंडिपेंडेंटली विदाऊट वॉकर स्वतः चांगल्या पद्धतीने चालू शकतो. Thank you.